तुम्ही आत्ता म्हणालात तसं या करारामुळे बहुतांश भारतीय उत्पादनांवर ब्रिटनमध्ये कर लावला जाणार नाही आहे. तर भारताच्या मग संपूर्ण निर्यात धोरणावर या टप्प्यामुळे काय परिणाम होईल चांगला असं आपल्याला वाटतं?
बरोबर. मी तुम्हाला सांगतो, जे काही इकॉनॉमिस्टकडनं अंदाज बांधले जात आहेत, ह्या कराराच्या नंतर जवळजवळ आपला आणि युकेचा जो काही सध्याचा ट्रेड आहे तो जवळजवळ 60 बिलियन US डॉलरचा आहे.
हं. हं. हं.
एक असं टार्गेट आहे की येणाऱ्या 5 वर्षामध्ये हा डबल होऊ शकतो.
वा.
आणि ह्याचं कारण असं की ज्या प्रकारे भारतीय प्रोडक्ट्स वारंवार त्यांच्या क्वालिटीमध्ये, त्यांच्या डिझाईनमध्ये प्रगती आणतायत, युके सारख्या कंपन्यांना सुद्धा भारतीय गोष्टींची आता डिमांड वाढत चाललेली आहे.
हं. हं. हं.
आणि ह्याच्यामध्ये खूप मोठी पोटेन्शियल आहे.
हं.
त्याचबरोबर फक्त प्रोडक्ट्स नाहीत तर भारतीय प्रोफेशनल्स आहेत.
हं. हां.
सर्व्हिस सेक्टर हा भारताचा खूप मोठा एक्सपोर्ट कॅटेगरी आहे, ज्याच्यामध्ये आपले IT असतील, लीगल प्रोफेशनल असतील, फायनान्शियल, आणि नुसतं तेवढंच नाही तर आर्किटेक्चर सर्व्हिसेस असतील, योगा इन्स्ट्रक्टर असतील, आपल्या भारतामधनं शेफ्स असतील, हे सुद्धा युकेमध्ये आता आपलं नाविन्यपूर्ण कॉन्ट्रीब्युशन त्या देशामध्ये देऊ शकतील.
बरोबर. IT पासून. हं. हां. हं. हं. बरोबर.